जय शिवराय मित्रांनो. 1657 या दिवशी काही घोडेस्वार दौडत दौडत या कापूरहोळ गावामध्ये आले आणि त्यांनी तुकोजी गाडेंचा दरवाजावर टकटक केले आणि बोलावणं आलं धाराऊ गाडे यांना. सांगितलं, जिजाऊ मासाहेबांनी बोलवलं आहे म्हणे. आणि धाराऊसुद्धा त्या घोडेस्वारांसह पुरंदरावर गेल्या आणि एक मोठी जबाबदारी या महाराष्ट्रासाठी धाराऊंच्या खांद्यावर दिली. शब्द नाही आहे म्हणून खांद्यावर दिली असंच म्हणतोय. आणि धाराऊनं सांगितलं, धाराऊ, हे आमचं शंभूबाळ, आमच्या शिवबा राजांचे पुत्र, यांच्या दूध आई व्हाल. आणि या धाराऊ गाडेंनी, त्या मातेने शिवबांच्या पुत्राला, शिवबांच्या शंभू बाळाला आपल्या पदराखाली घेतलं. जर आपली धर्मसंस्कृती काढली ना, तर दोन आई, एका आईने जन्म दिला, दुसऱ्या आईने पालनपोषण केलं, असं एक उदाहरण आपल्याला मिळतं हो. परमपिता परमेश्वर आपला भगवान श्रीकृष्णाचं. माता देवकीने कारागृहात जन्म दिला आणि मैया यशोदाने लहानाचं मोठं केलं. आणि असंच एक उदाहरण आपल्या या इतिहासामध्ये मिळतं. पण इथे आई मात्र दोन नाही ता, आई तीन. जन्म देणाऱ्या माता सईबाई आणि आपल्या दुधावर धारोष्ण दूध त्या मुखामध्ये घालणाऱ्या माता दूध माता गाडाऊ आणि शिक्षण देणाऱ्या राजमाता जिजाऊ. तीन तीन माता प्रत्यक्ष लाभलेल्या, कदाचित जगभरातलं हे पहिलंच उदाहरण असेल. धन्य ही कापूरहोळची माती, जिने एक ज्वलंतच नव्हे तर इतक्या वर्षानंतर ही जिवंत असलेलं व्यक्तिमत्व या महाराष्ट्राला दिलं. आपण नेहमी एक शब्दप्रयोग वापरतो की वाघिणीचं दूध प्यायलं आहे. ते वाघिणीचं दूध कसं असावं हे अख्ख्या जगाला दाखवून देणारे पुत्र म्हणजेच छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजीराजे.
आणि रायाजी, अंताजी या आपल्या दोन मुलांसह त्यांनी छत्रपती संभाजी राजांचा सुद्धा सांभाळ केला, त्यांच्या दूध आई झाल्या. आजही ते कर्ज फिटलेलं नाही आहे. महाराष्ट्र आजही कर्जदार आहे हो दूधमाता धाराऊ गाडेसाहेबांचा. जिजाऊ मासाहेबांनी वर्षाला काही होनांची सनद त्यांना दिली, काही होन त्यांना वर्षाकाठी लावून दिले, वर्षासन लावून दिलं. आणि या कापूरहोळची माता अखंड महाराष्ट्रासाठी, अखंड हिंदुस्थानासाठी दूधमाता म्हणून जन्माला आली. कधीतरी वाकडी वाट करा. कापूरहोळच्या या वीरमाता, महाराष्ट्राच्या दूधमाता असलेल्या धाराऊ गाडे साहेबांच्या या कापूरहोळला येऊन त्यांच्या या समाधीसमोर नतमस्तक व्हा. प्रत्येक दुधाच्या थेंबाचा हिशोब महाराष्ट्र इथे रिता करेल हो. जर तर इतिहासाला मान्य नसतं, परंतु मोठे पुण्य लाभलं असेल हो, मोठे पुण्य पदरात असेल धाराऊ मासाहेबांच्या, कारण त्यांनी प्रत्यक्ष स्तनपान केलं आहे या सह्याद्रीच्या छाव्याला, प्रत्यक्ष स्तनपान केलं आहे वीर शिवबांच्या शंभू बाळाला, प्रत्यक्ष स्तनपान केलं आहे या सह्याद्रीच्या रौद्राला. आणि याच दुधावर पोसलेले शंभूराजे यांनी पुढे काय काय पराक्रम गाजवले तर अखंड महाराष्ट्र, अखंड हिंदुस्थान जाणतोय. कधीतरी भेट द्या या मातीला. या मातीमध्ये ममत्व आहे, माया आहे, प्रेम आहे. या मातीमध्ये करुणा आहे. या मातीमध्ये आल्यानंतर नकळतपणे अंगावर शहारे येतात. आईच्या दुधाची आठवण येते हो. दूध काय असतं? दूध का कर्ज ते म्हणतात ना, कभी मिटता नाही. महाराष्ट्र कर्जदार असेल हो या दूधमाता धाराऊ साहेबांचा. जय शिवराय.